मयत संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये डॉक्टर आंबेडकर पुतळा येथून मूकमोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे. सदर मूकमोर्चा आज शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजल्यापासून सुरू झाला असून डॉक्टर आंबेडकर पुतळा येथून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन धडकणार आहे. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय, सर्व जाती धर्माचे नागरिक या मूकमोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. याचे तीव्र पडसाद विधिमंडळासह संपूर्ण राज्यभरामध्ये गाजले आहेत. याच पार्श्वभूमीवर बीडमध्ये या मूकमोर्चाच्या पार्श्वभूमीवर सर्व नागरिक एकत्र आले आहेत. यामध्ये सर्व बीड जिल्ह्यासह राज्यभरातून देखील मूकमोर्चामध्ये नागरिक सहभागी झाले आहेत. यामध्ये बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे, आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस, तसेच आमदार जितेंद्र आव्हाड, छत्रपती संभाजीराजे भोसले, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. हा मोर्चा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. तसेच हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन धडकणार आहे. यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. येथे एकोणीस दिवस होत आले तरी अद्याप देखील मारेकऱ्यांना अटक न करण्यात आल्यामुळे हा मूक मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे तात्काळ अटक करून त्यांच्यावर फाशीची शिक्षा व्हावी, कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व या मूक मोर्चातील नागरिकांनी केली आहे.